आज परभणी शहरामध्ये जे हातगाडे आणि त्यासोबत जे अनधिकृत असे फेरीवाले आहेत, त्या अनुषंगाचं आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या जे हातगाडेवाले आहेत परभणी शहरामध्ये, अ, परभणी शहराच्या एकदम आतमध्ये स्वतः गाडे त्या ठिकाणी थांबून त्यांनी ते त्याचा व्यवसाय करतायत. पण महानगरपालिकेला या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं आहे की या ठिकाणचे जे फेरीवाले आहेत आणि ज्या ठिकाणचे जे हातगाडेवाले आहेत ते नियमानुसार तुम्ही तुमच्या का त्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे. पण ते तसं न करता त्या एकाच ठिकाणी कुठंतरी रस्त्याच्या आतमध्ये लावून ते सर्व वाहतुकीस अडथळा निर्माण करतायत. त्या अनुषंगाचं निवेदन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. महानगरपालिका निश्चित त्यांनी जर काय कारवाई आजपासून म्हणा नाही तर उद्या सोमवारपासून म्हणा जर काय केली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं, शिवसेनेच्या पद्धतीनं, आम्ही आमच्या पद्धतीनं या ठिकाणचं जे रस्त्यामध्ये जे अडथळे निर्माण करणारे आहेत असे हातगाडे आम्ही उचलून फेकून देऊ. त्यांनी जर काय व्यवस्थित त्यांनी त्यांचे धंदे जर काय करायचे असताल तर ते नियमाप्रमाणे केले पाहिजेत, नाहीतर त्यांचे जे हातगाडे आहेत आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी फेकून देऊ. मग आम्ही कोणत्याही प्रकारचा ज्या ठिकाणी कोणत्या जातीचा असेल, कोणत्या धर्माचा असेल ते न पाहता परभणी शहरामध्ये या ठिकाणी जे अडथळा निर्माण करताल त्यांना आम्ही आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी परभणीकरांना निश्चित प्रमाणावर या ठिकाणी रहदारी चांगली व्यवस्था निर्माण होईल, आपले धंदे व्यवस्थित चालू ठेवताल अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही काम करण्यास सुरुवात केलेली आहे.